नमस्कार, मी Dr samadhan kale, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे महिलांमध्ये रजोकालपूर्व लक्षणांचा समूह. रजोकालापूर्वी म्हणजे मासिक पाळी येण्याआधी 2 ते 7 दिवस अनेक प्रकारची लक्षणे काही स्त्रियांमध्ये दिसतात आणि पाळी सुरू झाली की ती लक्षणे नाहीशी होतात. 40% स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या आधी तणावाची लक्षणे दिसतात. वयाच्या तिशीमध्ये याचे प्रमाण जास्त असते. काही स्त्रियांमध्ये अंडकोशात स्त्रीबीज तयार होत असताना ही लक्षणे सुरू होतात आणि पाळी येईपर्यंत राहतात. काही स्त्रियांमध्ये रक्तस्राव बंद होईपर्यंत ही लक्षणे चालू राहतात. आता याची लक्षणे काय आहेत? लक्षणे अचानक सुरू होतात. डोके दुखते, उलटी होते, विषण्णता म्हणजे एकदम दुःखी खिन्न वाटणे, उदास वाटणे, चिडचिड ही बरी लक्षणे बरेच दिवस कायम असतात. पाळीचा दिवस जवळ येईपर्यंत त्रास वाढत जातो. पाळीच्या आदल्या दिवशी सर्वात जास्त त्रास होतो. डोके दुखणे आणि उलटी होणे हे सर्वसामान्य लक्षण आहे. काही स्त्रियांचे अर्धे डोके दुखते, काही स्त्रियांमध्ये स्तन आकडतात, कधी कधी स्तनामध्ये असह्य वेदना होतात, पोट फुगते, पायाचे घोटे आणि हात सुजतात. पोट फुगते म्हणून काही स्त्रिया जेवत नाहीत, परंतु यामुळे थकवा आणि विषण्णता जास्त होते. काही स्त्रियांना गोड खाण्याची इच्छा होते, चेहऱ्यावर पुरळ येतात, ॲलर्जी होते, ही लक्षणे क्वचित दिसतात. चेहरा काळवंडतो, चेहऱ्यावर वांग आल्यासारखे किंवा डार्क चट्टे येतात, चेहऱ्यावर एकदम पांढरट पांढरट चट्टे पण येतात. पाळीनंतर काही दिवस शरीरामध्ये मीठ आणि पाण्याचे प्रमाण वाढल्यामुळे 1 किलोभर वजन वाढते. अंडकोशाच्या हार्मोनचा हा परिणाम असतो. त्यासोबत पिट्युटरी ग्रंथीमधून लघवी जास्त होण्याचे हार्मोन्स प्रमाणापेक्षा जास्त वाढले जाते, त्यामुळे लघवीचे प्रमाण वाढले जाते. रोगनिदान या विकाराची विशिष्ट अशी तपासणी नाही. रुग्णाच्या पूर्व अनुभवाशिवाय प्रश्न विचारूनच तारतम्याने याचे निदान करावे लागते. रुग्णाने पाळीच्या आधीच्या दिवसात काय काय त्रास होतो याची जर नोंद करून ठेवली तर रोगनिदान करायला सोपे जाते. कारणे काय आहेत? तर याची कारणे अजूनही निश्चित सांगता येत नाहीत. काही तज्ज्ञांच्या मतानुसार प्रोजेस्टेरॉन हार्मोनचा अभाव हे एक महत्त्वाचे कारण आहे. मानसिक कारणामुळे सुद्धा त्रास होतो. लंडनमध्ये काही संशोधकांनी अभ्यास करून असे दाखवून दिलेले आहे की जीवनसत्व ई, जीवनसत्व B6 म्हणजे पायरिडॉक्सिनचा या जीवनसत्वाचा अभाव हे एक महत्त्वाचे कारण आहे.
आता यावर आपण घरगुती उपचार बघू. लक्षणांची तीव्रता लक्षात घेऊन उपचाराचे स्वरूप ठरवावे. सौम्य स्वरूपाची लक्षणे असतील तर रोजच्या दिनक्रमामध्ये बदल केला तर नाहीसे होतात. जास्त परिश्रम करू नये. आहारामध्ये मीठ अगदी कमी असावे. ज्यांना पाळ्याच्या आधीच्या दिवसापासून त्रास होतो अशा स्त्रीचा पती आणि घरातील इतर माणसे यांनीही यासंबंधी चांगली माहिती करून घ्यायला हवी. अशा स्त्रियांनी संतती प्रतिबंधक गोळ्या घेऊ नये, कारण या गोळ्यांनी शरीरामधील मीठ आणि पाण्याचे प्रमाण वाढते. हार्मोनचे असंतुलन आणि गर्भाशयाचा शोथ म्हणजे सूज येणे हा निसर्गोपचार आहार यामुळे व्यवस्थित कमी होऊ शकतो. काही स्त्रियांना बद्धकोष्ठतेमुळे असा त्रास होतो, म्हणून आधी बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ होत नसेल तर त्यावर उपचार करून घ्या. बद्धकोष्ठतेमध्ये मळातील विषारी पदार्थ पुन्हा रक्तामध्ये शोषले जातात, त्याचा मेंदूवर वाईट परिणाम होतो. कोमट पाण्याचा एनेमा दिल्यामुळे पोट साफ होते. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी आहारामध्ये फळांचे आणि तंतुमय पदार्थाचे प्रमाण जास्त असावे. इतर उपचारापैकी दिवसातून 2 वेळा पाण्याचे कटी स्नान लाभदायक आहे. यामुळे गर्भाशयाचा शोथ आणि रक्ताधिक्य कमी होते आणि ताण कमी होतो. उष्ण पदास्नान घेऊन नंतर ओटीपोटावर थंड पाण्याच्या घड्या ठेवण्याने सुद्धा गर्भाशयाचे रक्ताधिक्य आणि ताण दूर होतो. थंड कटिस्नान सहन होत असेल तर कमरेभोवती ओलसर टॉवेल गुंडाळावा, त्याने सुद्धा ताण दूर होतो आणि आतड्याचे कार्य सुधारते. हे सर्व उपचार पाळीच्या दिवसात करू नयेत. उपचारामध्ये आहाराला अत्यंत महत्त्व आहे. पिष्टमय पदार्थ, साखर, चहा, कॉफी, तंबाखू, तेलकट तळलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ, मांसाहार हे पदार्थ टाळावे. अंडकोश आणि गर्भाशयाचे कार्य सुधारण्यासाठी आणि बळ मिळण्यासाठी काही आसने आवश्यक आहे. भुजंगासन, शलभासन, वज्रासन, पश्चिमोत्तासन, अर्धमच्छिंद्रासन, त्रिकोणासन ही आसने करावी. भरभर चालण्याने पोटाचे स्नायू बळकट होतात. पायाचा अंगठा, डाव्या पायाच्या मध्ये भाग यांच्या गर्भाशय आणि योनी याशी संबंध असतो, म्हणून अंगठ्याला आणि डाव्या तळपायाला हलकी मालिश करावी. रुग्णाने चिंता काळजी करू नये, निराशावादी विचार करू नयेत, ध्यानधारणा करावी, मन प्रसन्न राहते. तर आपल्याला रजोकाल पूर्व लक्षण समूह याबद्दल माहिती कशी वाटली? लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.